नमस्ते, मी डॉक्टर सचिन कुलकर्णी आणि आज मी तुम्हाला एक कॉन्सेप्ट सांगणार आहे की ज्या इथॉसने किंवा ज्या प्रिन्सिपलने फर्टिलिटीच्या ट्रीटमेंट्स राबवले जातात आणि ह्याला मी माझ्या टर्मिनॉलॉजीमध्ये कॅफेटेरिया ॲप्रोच म्हणतो. कॅफेटेरिया ॲप्रोच म्हणजे आपण रेस्टॉरंटला जातो ना, तेव्हा रेस्टॉरंटमध्ये कसं असतं की तुम्हाला सगळे अवेलेबल असतं, तुम्हाला चायनीज, पंजाबी, साऊथ इंडियन सगळे फूड अवेलेबल असतात आणि आपण चूज करतो. आणि हा कॅफेटेरिया ॲप्रोच मला वाटतं फर्टिलिटी ट्रीटमेंटमध्ये फारच आवश्यक आहे, कारण एखाद्याच गोष्टीला माझ्या समोरचा क्लायंट त्याची आर्थिक परिस्थिती, त्याचे इमोशन्स, त्याची फिजिकल हार्म किंवा फिजिकल तयारी ह्याच्यावर ठरवत असतो की कुठला ट्रीटमेंट ऑप्शन स्वीकारायचा. त्यामुळे जेव्हा एखाद्या कपलला सतत I V F करा, I V F करा, I V F करा असा मारा होतो, त्याचा त्रागा होतो आणि त्याला वाटतं की का दुसरे कुठले ऑप्शन्स अवेलेबल नाहीत का. त्यामुळे हा गोष्ट वाचवण्याकरता आमच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही कॅफेटेरिया अप्रोचने जातो की जिथे तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स ऑफ ट्रीटमेंट तुमच्याशी डिस्कस केले जातात. आपण ह्याच्याकडे वळूया. तर let's say एखादा पॉलिसिस्टिक ओव्हरीचा पेशंट आहे आणि ज्याच्यामध्ये एग्ज वेळेवर तयार होत नाही आहेत आणि त्यामुळे त्यांना प्रेग्नन्सी मिळत नाही. मग आम्ही आधी त्यांना सांगतो की वेल, तुमची केसची तीव्रता किती आहे, तुम्ही गुड पॉलिसिस्टिक ओव्हरी आहात का अगदी वाईट पॉलिसिस्टिक ओव्हरी आहात. मग सेकंड होतं की तुम्ही बॅड पॉलिसिस्टिक ओव्हरी असेल तर आम्हाला काय केलं पाहिजे की जिथं तुम्हाला आधी मी गुड बनवून घेईन आणि मग ट्रीटमेंट देऊ. आपण मराठीत म्हणतो ना, दमलेल्या घोड्याला चाबूक मारू नये. तर त्यामुळे आधी तुम्ही त्याला ट्रीटमेंट योग्य करा आणि मग ट्रीटमेंट द्या. खूप वेळा मी बघतो की ट्रीटमेंटची घाई आयदर कपलची असते किंवा त्या क्लिनिकची असते आणि पटपट पटपट ट्रीटमेंट इंट्रोड्यूस केल्या जातात, पण एवढं करायची गरजच नसते. कदाचित साधं वेट रिडक्शन आहे त्यांना प्रेग्नन्सी मिळाली असते, पण तो इश्यू नीट डिस्कसच केला जात नाही किंवा तो पेशंट स्वीकारला नसतो. त्यामुळे आमच्या अप्रोचमध्ये आम्ही आधी सांगणार आहे तुम्हाला या पेशंटला की नैसर्गिक प्रेग्नन्सी तुम्ही कशी मिळवू शकाल. तेव्हा तुम्ही I V F किंवा I U आयचे सगळे सल्ले घेऊन जेव्हा घरी जाणार आहात ना, तेव्हा घरी तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे, तुमची आई बाबा सासू सासरे विचारणार आहेत की डॉक्टरने I U I I V F करायला सांगितलं, काय नैसर्गिक मार्ग नाही का तुम्हाला प्रेग्नन्सी मिळवायचा? आणि त्याचं उत्तर तेव्हा तुमच्याकडे नसणार आहे. म्हणून आमच्या कन्सल्टेशनमध्ये पहिलं तुम्हाला नैसर्गिक प्रेग्नन्सीचा चान्स किती आहे आणि ते मिळवण्याकरता कसं प्रयत्न करायला पाहिजेत ह्या सल्ला देण्यात येईल. दुसरा सल्ला देण्यात येईल की आपण सिम्पल सिम्पल छोटे छोटे ट्रीटमेंट्स जे कमी खर्चिक आहेत, कमी त्रासदायक आहेत, तुम्हाला ऑफिसला रजा वगैरे न घेता घेऊ शकतो का आणि आपण प्रेग्नन्सीकडे जाऊ शकतो का, तर तो सल्ला हा दुसरा असणार आहे. तिसरा असणार आहे की वेल, आम्हाला कळतं की नैसर्गिक प्रेग्नन्सीचा चान्स कमी आहे, पण अगदी आम्ही टेस्ट ट्यूब पण करू इच्छित नाही, काही इन बिटवीन स्टेप आहे का की आम्हाला प्रेग्नन्सीचा चान्स वाढवायला, ते तुमच्याशी तिसरा सल्ला तुम्हाला देण्यात येणार आहे. त्याला आम्ही generally controlled ovarian stimulation with without I U I हे प्रॅक्टिस केलं जातं. आणि मग जर तुम्ही खरोखरच I V एफकडे गेलात तर तुमचा चान्स किती वाढणार आहे, किती खर्च येणार आहे, I V F कोणत्या कारणाने तरी फेल होऊ शकतं, कसं सक्सेस होऊ शकतं वगैरे वगैरे डिस्कस करणार आहे. त्यामुळे प्रत्येक कपलला हे चारही सल्ले देण्यात येतात आणि मग त्यांच्याशी एक शेअर्ड डिसिजन मेकिंग होते. म्हणजे तुमचे प्रत्येक ट्रीटमेंटचे पॉझिटिव्ह गोष्टी, प्रत्येक ट्रीटमेंटच्या नेगेटिव्ह गोष्टी हे तुमच्याशी डिस्कस केलं जातं. सगळ्यात महत्त्वाचा येणारा खर्च आणि टाईमलाईन, किती वेळ लागू शकतो हे डिस्कस केलं जातं आणि मगच ट्रीटमेंट ठरवली जाते. हे पूर्णपणे तुम्हाला आणि मला एक इन्फॉर्मेशन प्रॉपर असतानाच ती ट्रीटमेंट चालू जाते आणि मग आपण पुढे जातो. तुम्हाला ह्याबद्दल पुढे काही माहिती हवी असेल तर जरूर तुम्ही खालील दिलेल्या नंबरला संपर्क करा. धन्यवाद.